चला भाऊ बहिणींनो, बर्थडेची तयारी चालली. फुगान फुगाना झालाय. हवा जाते कुठलं तरी, हवा जाते कुठं तरी.
फुगा फुटलाय का बघा बरं.
कुठला नाही रे, थांब.
बघा.
अरे त्याच्यात तुम्ही नीट नाटकं धरलंच नाही ती.
इकडून हवा येते मम्मी, हिथून हिथून येते हवा.
हा, चल.
धरलं नाही नीट नाटकं तुम्ही ती.
हा? हा?
त्याच्यात नाही ती नाही त्याच्यात नाही होणार.
ए, ड्रेसिंग आपलं ते ड्रेसिंग मध्ये प्लेट आण,
हाता आपलं हे असंच फुगा.
हवा येते का हवा?
प्लेट आण.
पप्पा ते गा गावातलं दोन मामाचं दुकान उघडच असेल की.
आई माझी प्लेट एवढी घरात शिवन्या प्लेट आहे.
काय ज?
दोन मामा
हा
लय भारी हवा येते राव.
त्यांच्याकडे आहे ना पंप फुग फुगवायचं.
हाय पण काय माहिती उघड आहे का काय
वेगळा असतो त्यांचा पंप.
ते फुगं फुगवायचं असं.
हा तीच ना.
देऊ देऊ का?
हा दे ग.
मिशनी कशी ठेवू मयुरी?
हो, ते ठेव घरात एवढं एवढं आधी घरात ठेव. मग बघू काय.
बास आहे फुगे, एवढंच बास झालं.
कुठं नेलं काय ग त्याला ते?
किरण दीदी दा- ती- हे आण ग. अं, ओय बास आहे फुट्ट्यान.
चला आधार पडायच्या आतमध्ये उरकलं बाईन पटापटा सगळं. अरे मी पोरींना म्हणतो होतो की फुगन तीन आपलं सगळं फुगून घेऊ आपण.
गाठी मारून टाकू का
हा
अय मम्मी, एवढं मोठं ना.
हा मोठालच.
बाया? हे धर, तीन तीन असलं अं, ही तीन तीन आणि हे त्याच्यात एक असा. हे धर ग ही आता.
हॅपी बर्थडे.
अगं थांब ग, फुटल. हे धर ग प्रिया, हे आता.
किरण दीदी, ही धर ग. शिवण्या, ही धर ग.
हे धर की.
ही म्हणताय तिथं, ही म्हणताय इथं.
ही हा.
मी डेकोरेशन करणार आहे.
लांब हो, लांब जा, लांब जा, जा लांब.
इतक्या लांब आहे ती.
हम्म.
हे फुगा धर.
जाऊ
पाहुणं खुर्ची घ्या आणि बसा खुर्चीवर.
क्या है ये?
घाल फुग्या जर आल्या मला.
पाहुणं फुगेतोय पागो
ये ऐसा ही नहीं ये कैसा है? अपूर्वा, काय आहे हे असलं?
हम्म.
फुटन.
हटकीने फुटला ना पप्पा, मग हटकीने फुटल्यावर लय मोठा नाही फुटला.
हा
ए ती पंप आण की ओमकार.
असंच का मम्मी?
मम्या.
हा, त्यो त्यो त्यो
ते पंपान नाही जमत ती हवा माराय.
पिलीची मम्मी ठेवून
कडाला कशाला लावती? कडाला कशाला लावती?
काय लईच सोड ती इथं.
डोळ्यात.
एवढं मोठं.
यो काकडी फुगा.
धर हे हातात.
ती
पिलचुमी एवढा,
आधी प- फुगवून घ्या काना काना. अगं
मम्मी
पिलचुमी एवढा,
काय फुगा फुगा जीव गेल्यावानी.
अरे उडून जाते तोय फुग. कोण?
तू तू
ए बाई, हे दुखतंय ग.
हा
पिलचुमी एवढा, पिलचुमी
हा फुगव.
मम्मी अ, मावशे एक इकडून लाव आणि मम्मी एक तिकडून लाव.
बांधू का गाठण?
जवळ जवळ लाव ना.
मम्मी गाठण बांधायची.
ओके, इथं लाव ना.
जवळजवळ लावा की. बरं त्याच्यामध्ये लावा, टा टाका आता त्याच्यामध्ये टाका,
मम्मी,
जवळ जवळ.
त्याच्यामध्ये टाका फुगा दुसरा.
आज कसला आकार आहे असा? बदामाचा आकार आहे.
नको नको, तुला माहिती आहे गाठ नाही मारायची.
होय, बदामाचा
कसला दे.
मी बी नाही मारायची गाठ मारणार.
आकार.
धर हे. धर हे.
माझे केस कोण विचारतंय?
होय, पण त्याने काय करायचं?
थांब ना दोन मिनिटं थांब आता, बाकीचं चाललंय आवरावरीच.
इथं लाव ग, इथं लाव. तुटाक तुटाक धर.
एवढा
तुटक तुटक कायला?
हे असे त्याने कसं करायचंय?
आधी डोळ्या
लय जवळ नाही लावायची.
माळ लावायची माग
मग
असं माग.
लोक शिवड्या तुला का कपडे तीन घालून आलाय बघा.
हो पिलचू,
मग हे वा बघा.
हे मग म्हणले नको घालू.
बस एवढे.
पप्पा म्हणले मला.
धर. आता आम्ही तर काय मेकअप नाही करणार आणि काय नाही.
पिलचू मी बघा, पिलचू मी बघा काय म्हणणार.
बांध नाही, बांध ग. ते दे इकडे बांधलं.
बांधू.
रो एवढा म्हणतात.
म्हणजे बांधायचेत का फुगत?
मम्मी, याला गाठले सुटतन का?
हा
पिलचू बांधायचेत.
गाठले सुटतन? नाही सुटत.
इतके बारके दांडे.
नाही ग, माझ्या बड्डे ठेवायचंच नाही.
आणि तुझ्या बड्याला दुसरे आणायचे.
वॉर्निंग, एकाने सुद्धा फुगा फोडायला उड्या मारायच्या नाहीत.
मावशी, त्या अजून आताच नको फुगवती पांढरं.
फुगू दे की मध्ये एक टाकायला.
हा, ती शेवटला लावता येईल ना. ती- ते पिवळा लाव.
अगं बया, आता कुठं पिवळा लाव की तिथं तो सोनेरी.
इथं पिवळा लाव इथं.
काय लाल ग लाल ग फुगवून देते ती बाया. हे चांदणीचा फुगलाय आता चांदणीचा.
अगं तो ना मम्मी.
फुगा नाही तेव्हा आताच काय फुगवायचा?
हवा खाल्लेला
एक सुद्धा फुगायचं नाही जाईल का?
हवा नको खायला.
अगं फुगव बाया, नको तसं करू.
ए, फुगवून आणू.
तुम्ही फुगायला खूप हवा घातली अखेर.
मम्मी, बदामाचा कलर
हा. सगळ्यात मॅच फुगावल्याला मोठा दिसतो या.
बघा बरं पिलचू
मम्मी, बदामाचा आकार
नाही बदामाचा.
हा बा
ए, इतकी- अगं, मावशी, इतकं नको फुगवू.
हा घ्या.
एवढं
कुठं आहे? थांबा, पिवळा घ्या आता.
अरे
फुगव ना उलसाक.
आता लाला घेतो मी. हा, लाला बरोबर. नाही नाही, तो पिवळा, तो लाला, आता ह्यो पिवळा,
फुगव.
पिवळा, लाला, पिवळा.
ती बांध ग, बांध ना ती.
बांध की, बांधून दी.
हे
बघू ती मध्ये भुतावची.
या फुगा फुग.
मोठं फुगा की मोठं जरा.
ए
पंप आता, पंप आता होता.
ए, ओम.
कसलं पंप?
अगं पंप मिळतो की छोटा एवढा एवढा, हा फुग्याचा पंप असतो टिपेचा एवढा
हम्म.
हो, पण ते छोटा पंप नाही ना आणला.
अगं मम्मी,
आणायचा होता.
मला वाटत होत असं आहे ना बदाम करावं बदाम.
किती किती असतं? वीस पंचवीस रुपये घेतो.
हा मला बी वाटत आहे तसं.
पण मला नाही ना माहिती कसा खात्यात. मी असा साधच आपला
मला माहितीये.
मला बी माहिती आहे.
मंडवळ्यावानी बांधायचा.
पिरू बनव.
मंडवळ्यावानी असं आणि लोंबवायचं खाली.
फुग फुगवा की मग तुम्ही सगळे. आम्ही
आम्ही करतो. ही धर पांढरा. मम्मी बस का एवढा? हो उसा.
होय मला बांधतात येईना.
बाबा आलाय मोठा. पांढरा कुणाकडे तिकडं दे.
हो एवढा होता.
ऐ गाठण मारता ना.
मोठा फुगा की जरा मोठा.
मोठा टिकल का? टिकला पाहिजे ना. फार ते फुटलं टिकत नाही मोठा तो.
नाही फुगत.
गाठण मारायची.
बापरे, हवा गेल्या टिकला टिकला पाहिजे.
मग ती नको फुगू. मग ही शेवटला
असं फुगवा की फुग.
हे फुगावलाय आता.
जास्त किती फुगे आहेत मग, लाल आहेत का सोनेरी? तर
ही सोने.
ह्या पुरीचा तर नटापटा सुद्धा कोणी केला नाही. असला असतंय वेळ कुठं.
थांबा थांबा.
आता पोरी म्हणल्या मावशी करणार आहे म्हणून ती गप बसली आतापर्यंत.
ही पहिली.
कवा प्लॅनिंग झालं ते?
काय माहिती.
हा
कवा प्लॅनिंग झालं?
जरा हे जर असं जरा माझ्यावानी फुग फुगवा की चिमण्यावानी काय
काय माहिती
माझा बघा ना.
इकडं बघ, मी बी फुगवला. इथं.
अयला,
फुटल.
धर.
हे थांबाय.
अरे तुम्ही आहे ना नीट नाटक एका जागी.
उडून जाते ना ती, नुसतं पळत गुतवा ना, नाही तर ती वाऱ्याने वाऱ्याने नाही उडून जाते ना सगळं ती फुग.
लाल दी का मम्मी? लाल दी ना लाल. मम्मी धर पान.
अरे बाद झालं, लय झालं फुग. हो
लाल.
थांबाय.
फुग लय झालं.
अगं त्याला नको बांधू मम्मी.
या जमरा बाई पांढरा फुगे, पांढरा पांढरा.
होय कुठे?
अरे फुग लय झालं, ही बस झालं.
होय, मला नाही येत ती, ओम कडून आणली.
ए मम्मी सोडता यायचं. तिकडे मी बांधतो. तिकडे मला बांधता येतोय.
बस का एवढा
बास आहे शिवडू.
आय शुभ
वरचा फुटला.
हवा असं होतं मग त्याला
अव दाजी
लय मापाच्या बाहेर फुगावला याला.
लय मोठा फुगा
लय मोठा फुगा होता, टिकत नाही असं होतंय मग. लय मोठा फुले असं होतं, टिका नाही.
अयो, काय काय इथं साप आहे का काय? वाळा आहे वाळा वाळा.
ती रोजच येतो.
वाळ आहे ते.
कसला वाळा? ते असतो तसला हो.
ते तसले असतात बघा.
ती बाहेर काढा त्याला, तिकडे बाहेर ते किर हे कंगवेनी करा त्याला.
वाळा असतो तसला.
मम्मी त्यावर पाय देशील.
नाही. ए, चिकट टेप द्या बरं.
त्या कंगवेनी आहे ना त्याला बाहेर खाली डो दाखला दिलं.
काय अगं थांब मम्मी, थांब थांब ना, चिटकू दे आधी.
गेला का फरशीत गेला, फरशीत
कुणाकडून तरी मला
थांब
ह्याच्यात
शिवडी बांध ना.
की.
शिरला काय ना आतमध्ये
चिकट
फरशीत गेला तो.
जाऊन दे.
टेप द्या, चिकट टेप.
मला नाही येत बांधता.
आ थांब मम्मी.
थांब ना अगं मम्मी.
माझं मी चिटकीवती ना.
आ थांब की, गुसाला तू चोर घालून टाकशील.
ओय. मग परत चिटकवायला बी राहायचं नाही.
मग कस काय शो घालवी?
टोपली शिवड्या. अरे शिवड्या खाली बघ.
अगं थांब मम्मी, आधी ते बदाम तर करू दे मग काय.
ए मम्मी टकते लय मोठं फुगवतंय.
थांब शिवड्या, थांब थांब थांब, एक
ए, ए, थांब.
बाबा ना गाठण बांधायचं.
ऐ, दे ते, थांब थांब इकडे दे.
ते ते हिच्याकडे दे.
ब- काका द्यावं इकडे ते फुगा.
अय अय गाठण दे इकडं. सॉरी फुगवती.
सगळं सगळं टाकायचं.
कोणतं फुगा लागतोय?
आधी आधी काय आता आता नाही होते काय का आधी फुगं
चिकट टेप लागतो.
मला द्या ना एखादा फुगा,
टाकायचं.
अय.
काय टाकायचं?
मला द्या.
चिकट टेप.
चिकट टेप.
चिकट टेप कुठं आहे?
बघ इकडे ते. ती तसलं नाही.
अ, चिकट टेप कुठं आहे? चिकट टेप
ओम्या लय मोठा फुगा.
अरे इकडे ये की जरा जरा इकडे वे पूनम, ऐ इकडे ये ना जरा इकडे.
मला
थांबावं तुम्ही दोन मिनिटं. काय बाया
चिटकं नाही.
मला की राव.
कसं चिकटवायचं ती?
अहो मी सगळं बंदोबस्तातच आणलेला हाया, तुम्ही गप बसा उग.
तुम्ही हो का ही रखला का
हा
बसा गं.
होय आपू दिदी हो आपू
फुटला फुटला.
दोनच टॉप आहे.
दिदी हो का
हो इकडं आहे.
ही बस थांब
थांब, नको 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 नको.
हे राहून दे काय.
चिटकून बसत आहे. हो कस काय बसला बरं चिटकून?
डंग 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 डंग.
अगं चिकटपट्टीने लावा की.
ही जादू काय आहे
थांबा अगं, असं नका करू तुम्ही.
अरे हेल्मेट आहे तसलं चिकटावले.
थांबा.
काय बुवा समजानाच कोणाचे कोणाला काय.
ए
बाबा मला ना माझ्या आवडीचं किती भारी केलं असतं मी.
पण आता काय ए पूनम तू सर बरं बाजूला तिच्या पद्धतीने करून तिला.
ए करू दे की तिला इकडे होतो.
ओ बिल्डर मध्ये काय चिटकी नाही.
अरे
डंग डंग डंग
दे दे अजून एक दे.
तो निसाटलं ते.
डंग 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 डंग.
दिया लावते सर तू सर तू फुटल.
पडला
धर धर ग.
बाबा.
अगं चिक
डंग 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 डंग
अगं ती तर बोर्डापाशी
लाल
बोल.
काय नाव होत त्याला बोर्डाला काय होतं?
बरं धर.
डंग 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 ऐ
फक्त बर्थडे होतो पर्यंत गळून नाही पडावं ते.
डिंग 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 नाही पडत.
अगं ह्या माळात आपलं गुतवून देईन ती बाजून असं
थांब ना थांब ना थांब ना.
कपिल घेऊन राहा. डंग डंग डंग.
त्याला लय उशीर लागत, ती तुम्ही आधीच तयारी करावी लागत होती.
लाल लाल फुगवा ना.
नाही नाही
हा लाल फुगवा ना.
आबी म्हणली की गाठण नाही मारायच्या, गाठण नाही मारायच्या.
किती किलो पाहिजे किलो मोजून ते मापात करा. ते जायचं.
चला भाऊ बहिणींना हॅपी बर्थडे.
तू यू
आता पिलो बदाम करणार आहे तयार.
अरे तिथं नाही. हा
ए दाबू नको लय.
ते गाठी हातात मग. अगं त्याला चिकटा लावलाय का नाही?
ते फुगा मी फुगी द्यायला
याला मी काय सांगते या, ती राहून दे बदाम आणि सदाम करायचं, तुझ्या बर्थडेला करू निवांत. दी आपलं येड वाकडं चिटकावून बाया.
हा बिल्डिंग उभे जरा असं इथे काय तुझं डंग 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 डंग.
ए थांब रे इकडं. ती ही दी साधं फुग फुगवल्यात का?
अरे मग कोणीतरी
ही माळ हिथून तिथून अशी लाव सरळ.
काय आहे?
हा लाव तू, लाव तू ती माळ तुला मग सुकून मिळेल. वरून लाव थांब.
मम्मी ती पांढरी फुग आहेत ना ती बाजूला ठेवू.
सगळे ओमरे.
त्याच्या आहे ना वर आहे ना ती ही लावलं ना मग आहे ना ती वरून लावायचं.
चिटकाल काढलं पेढे हा चिटकलं होती.
ती एकदा चिकटलं ना परत नाही काढायचं पिलं, ती बस चिकटत नाही परत.
पांढरा फुगायचं का पांढरा?
नाही.
कोण फाडलं
घ्यायला गेले ती फुट.
फडा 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 फडा.
हे फडा फडा.
हे गप्प आहे. माळ.
ती बदाम बदाम बदाम.
पिले. अरे ती ग- म- त्याला निवांत लागतं. आता टायमिंग आहे का, अंधार पडायला लागला.
बदाम तर जाऊन दे.
असं आपलं तीन तीन फुले चिटकून दिल्या तर होईल का नाही?
मावशी ही काढू का?
जाऊन दे बदाम पिले.
तीन तीन फुले बनव अशा. चिकट टेप आहे का?
आहे.
दे इकडे. हो का, असं तीन तीन फुल्या करायच्या. दे चिकट.
अरे पायात.
चिकट टेप दुसरा आहे.
ए शिवण्या साईडला कर.
चिकट टेप घरात आहे मम्मी.
ह्याच्यात होता की चिकट टेप आलेला?
त्याच्यात नव्हता आला तो, घरात मोठा नाही का तो आणू का?
आला होता की एक पांढरा ह्याच्यात.
शिवण्या, बेट आणून एवढं मच्छर मारायचं काम कर बाय तू. हो.
मला बी चावलं.
थांब मम्मी, आपण त्याला ही लावू.
जिरे कुठे?
ती दाखव.
शिवण्या कुठे गेली रे?
लय दाबून.
थांब थांब, त्याला लगेच.
काका पिवळा फुगा लागला.
तुला फुगवायची का? अरे ओके ओके ओके, फुग गेलेला.
थांब, दुसऱ्या हातात.
आता लाल फुगायचा ना. आता लाल फुगला, आता लाल फुगवायचा. आता तू पिवळा फुगव.
हा, ह्यो- ह्यो बघ बघ बरं, अशा फुल्या फुल्या करून चिटकावा म्हणलं.
मग काय तर?
बस झालंय फुग, लय नका फुगू, होईल पुढच्या बड्डेला तेवढं.
अय, पुढच्या बड्डेला नाही धर आहे,
दाबू नको लय.
आ, तिने साठलं ना.
बस एवढा. वाढव.
नाही, मी नाही काय केलं.
ए, आपे.
आपे.
ते आण इकडे.
असं शंभर वेळा निसटायचं म्हणल्यावर कसं व्हायचं?
अरे निघत नाही ती, हे होत ती.
लावायची तो तिथं.
माळ आहे. माळ का?
गेली मी.
तिकडे एक फुली अशीच बनवा.
पण एवढं
तिथं एक फुली बनवा आणि तिथं वर एक फुली लावा.
ही माळ लावा वर. माळ लावा.
हा, इथं एक फुली बनवा अशीच आणि ती माळ वरनं लावून द्या, बस झालं.
अ, ही अशी लावायची.
बरोबर.
अशी.
ती उभ्यानं लावायची मंडवळीवाणी माळ. आहे का?
लय
फोडा फोडा फोडा, फुग फोडा.
I mummy, मी कुठं फोडलंय का? ती म्हणून फुटलंय.
ही अशी मोठी करायची.
चिटकीला कोणतरी हो का, इथं चिटकीला
अजून मोठी करायची.
हे राहू दे, फुगत.
अजून मोठी करायची म्हणून.
बस झाली तेवढी.
टिकणार तिथं.
बस लय झाली.
नाही, बस झालं.
ही अशी लावती ती.
शिवण्या.
टिकायचं नाही तिथं पूर्ण. लई फुगणार, लई जबरदस्त.
बघ नाही, चार पाच सहा आहेत.
हा, अशी लाव.
मग आम्ही काय सांगतोय तर तुम्हाला काय येड्यात काढतीच.
किती मारते मी इथून कापावं लागल होती.
पोरे आण इकडे ती फुगा.
अरे ओके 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 दोन्ही हो का नाही?
धर मार.
हो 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 हो
हो, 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 हो.
तो तो निघायला लागलाय.
चाल, मी मटण नाही टाकलं, मी हाणतोय.
हो, हो, हो.
चाललंय आणि कसं.
असं नाही.
थांब थांब, असं बांधा, असं बांधा.
थांब थांब, ही धर, ही धर.
ए, धर धर धर, ती निघायला लागलं तिकडं, ती फुटत्याल फुग.
मी आले.
मग काय करू आता मी? काय सगळं फोडून टाकू?
ओके, असंच लावू. तू लावलंय तसं. हो, हे धर तीन तीन.
मम्मी, मच्छर फोडून टाकत असते ना
हम्म.
हे धर का
फुगं.
हम्म थांबा इकडे दे.
शिव ना तिकडे मम्मी.
होय पप्पा,
हा
वरती
मच्छर फोडून टाकत असते फुगं.
हा मच्छर पुढे फोडून टाकीत असते.
असे त्यांचं काटा तो
ही दे बरं.
फटाक दिसलं.
धर. ए धरा.
थांब बाई.
हा ती ही.
तो तो
ओ खेच लावा. ओ खेच लावायचं आणि माळ अशी लावायची.
इथं मोठी पांढरी लाईट आहे ना.
हा, ती यात पाणी गेलं, ते पाणी
ती बंद झालाय बंद.
अय मम्मी,
गेलं.
हं.
ओके ओके, आहे ना, ही इथं लावायचं आणि अशी माळ लावायची.
नाही मम्मी, चारी इकडं वर चिटकाय पाहिजे
ती दे इकडं, ती दे इकडं.
अगं ती लावून घे लवकर, ती राहू दे मच्छर.
तर ते मध्येच लावलंय आपण मम्मी.
ती इकडे
चुकी
त्या पोरींच लय हाय बाया हिथं.
चिटकवायचं.
तो काय का रंग रंग ठिकाणी लावलंय आणि चिटकनाच हे अरे तर्रा.
चिकट टेप ही चिटकव ग इथं.
काय चिटकव?
धर आणि इकडे चिकटपट्टी चल. हे धर ही पोरे.
कैची
हम्म
हे आण चिकटपट्टी.
धर मम्मी.
झालंय भारी. हो हो मराना कसं
पहिले चिकटपट्टी
थांब की देते.
होते देव इकडं मराना कसं.
हम्म.
अगं मम्मी, काय मला नाही.
धर आण, मी काढते चल.
चार्जिंग आहे का त्याला?
चार्जिंग आहे, आवाजच आहे ना त्याचा, म्हणजे नक्की पडली फिरली बॅट कुठं तरी, काहीतरी
थांब ना ग मग. म्हणूनच नाही.
मी काढते ना, आण म्हणते तुला, आण म्हणते मी इथं.
घोटाळा झाला. आता मवाळ चावू चावू घेणार.
दोन्ही
तिथं नको काय लावाय.
मला भ्यावच वाटायला लागलाय.
फुटक्याला फुग फुकट खाली पडलं.
असो.
ए, थांब थांब हो. हा
काताने कात्रा आणायचे, काताने कात्रे कात्रा आणायचे.
हे दाबून बसवावं लागतंय. दाबलंय मी तो ती बसलंय जॅम.
इकडे पाच मिनिटं नको राहू दे.
नाही ते चिकटपट्टीची योग्य ओ.
पडतंय का त्यानं बाळा?
हा. काढ ग, दे ग तिकडे चिटकून. अजून दे, अजून दे.
थांब थांब,
चिकटपट्टी बी निघा नाही.
तिथं लावू आपण.
थांब, तू नको लावू, मी लावते.
मी लावते.
तिकडे काढून, तिकडे काढून.
अगं तिथे लावायचं असतं, मग इथं चिटकव तू आता.
काहीच होईना त्याला असं.
पर आपलं केली बरं का डेकोरेशन केलंय आपलं, फुगं फिगं लावल्यात मस्त पैकी. हॅपी बर्थडे नाव बी चिकटिवलं इथं. काय होतंय इथं म्हणजे राय ना टिप ह्याला बळच आपलं हे केलंय.
लावलंय किती दिवस किती एक दिवस झाला चार्जिंगला लावलंय.
सगळी रांगेवर बसल्यात बघा.
बसले फुगाही लावून
चार्जिंग आहे हो त्याला.
<laughs>
मग फुगाच काय चिटकायचं नाव घ्यायला त्याच्या फरशीला, पण तसंच
केक कसला
पर आता अंधार अंधार
लावलंय.
आईस केक का पाव?
पडत चाललेला आहे आणि उरकायचे आपल्याला.
हा, आणि त्यात लाईटीचाही बल्ब गेला इथला पांढरा पांढरा
साधा आहे.
हं, बैल गेलाय जरा अंधारच आहे इथं.
लाईटीला जरा आहे ना.
थोड्याच वेळात होईन आपली सुरुवात वाढदिवसाला.
आईस केक ना दोनशे पन्नास रुपये.
आपेची जीन्सची पॅन्ट टॉप घालून मला असं वाटतंय घालावं.
तर ह्यो अपूर्वाला ड्रेस आणलाय,
फिनिशिंग आहे तशी, फिनिशिंग आहे तिची तशी.
मध्ये हा? हा.
सेप तुझा शेप, माझा शेप कुठं, तिचा शेप कुठं.
अपूर्वाला ड्रेस आणलेला आहे. माग सर जरा थोडं. तर ते काय झालंय तुम्हाला आता मस्त हे ड्रेस म्हणजे येताना आता तालुक्याला गेल्यानंतर घेऊन आलेली.
अपूर्वाच राहिले होते तेवढे.
हा, तर शिवण्याचा ड्रेस हो का?
ते त्याला शिवानीला मेकअपला घ्या आता.
शिवण्याला मेकअपला घ्यायचंय.
ये.
पिलूने अजून ड्रेस नाही घातला का?
घाल कपडे बिपडे, चल.
बरं चला आता तयारी करून घ्यायची सगळीच झाली. आता ही डेकोरेशनची तयारी झालेली.